दादूस काय बघतस मग चॅनल सबस्क्राईब कर.
सगळ्यांनी बोलायचं आहे का? बर्थडे बॉयचं नाव सगळ्यांना माहितीच आहे, युवांश आहे. जेव्हा मी बोलेन बर्थडे आहे युवांश, हा एक साथ बोलायचा. मला एक थांबा आता, ए थांबा का जरा.
त्यांचा लुक बघा, गेटअप बघा. ओके, ठीक आहे.
सगळेजण आम्हाला बोलतात तुम्ही जाड्या जाड्या बायका कशाला व्हिडिओ काढता, जरा दोन तीन शब्दांना सुनवा जाड्या असल्या म्हणून काय झालं.
कुठं झाडे आहेत?
बघा ना किती बारीक आहे.
अरे, एक एक रिक्षाचे असत, त्यांना झाडे बोलायच्या.
तर मित्रांनो, आज आहे युवांशचा बर्थडे, अनुराधाच्या मुलाचा बर्थडे. एक वर्ष त्याला पूर्ण झालंय. तर पहिले तर माझ्या फॅमिलीकडनं युवांशला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला आपण त्याच्या बर्थडे पार्टीला जायचं आहे.
चला.
चला. ये ब्लॅक आणि इथे पण ब्लॅक आणि अजून एक आहे पिऊ, पण ती बाहेर आहे. सगळेजण आम्ही आज ब्लॅक घातलेलं आहे, कारण तिकडे पण सगळ्यांनी ब्लॅकच घालणार आहे. तर चला आपण लगेच निघूया बर्थडेला. सो फ्रेंड्स, आम्ही आता आलो आहोत बर्थडेला. मी माझ्यासोबत जिया, पायल पाटील, जिया पाटील, कार्तिक पाटील आणि भगवान पाटील. तर चला आपण जाऊया. युवांशच्या बोर्डापासून तुम्हाला मी दाखवते. तर अनुराधाचे मामा पहिलेच welcome साठी उभे राहिले आहेत.
Welcome नमस्कार. बराला मी भेटलो पहिले त्याला.
बा तुम्ही ब्लॅक कलर नाही घातला?
बस बरोबर बोललो तुम्ही.
ब्लॅक कलर थीम होती. मम्मीने कसा ब्लॅक कलर घातलाय? असू द्या घाला. आणि इकडे हे काय आम्हाला सांगायचं आणि स्वतःने असे कपडे घालायचे का?
तुमची सोय मी मी आताच त्यांना बोललो, बरं तुम्ही फोन करून सांगितलं की ब्लॅक स्टेटसला ब्लॅक, आणि मी डायरेक्ट नवीन ब्लॅक घेतला, माझ्याकडे नव्हतं तरी.
मग ब्लॅक घाला. इथं माझा नवरा नव्हता घालत. कुठे गेले गं पप्पा? आतमध्ये चला या, आतमध्ये गेले या.
पप्पा गेले आतमध्ये.
ते ब्लॅक कलर सगळ्यांनी घातलेला आहे. बर्थडे बॉय,
हे बघ माऊ.
ए बर्थडे बॉयने नाही ब्लॅक घातला. बर्थडे बॉयने पण ब्लॅक नाही घातला. मी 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 दे तुला पाणी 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 दे पाणी दे.
अरे वा. त्याच्या बी बघ काय केले
हा या ना बोलाय आम्हाला सांगायचं.
हिने आम्हाला सांगितलं ब्लॅक, आणि मी नवीन जाऊन आणला शर्ट आणि बर्थडे वाली मम्मी
हा मग मी जुनीच साडी लावली मग, नाही तर काय करशील?
तिला फाईन लावा आता, तुम्हीच लावू शकता.
फाईन. तुम्ही आम्हाला ब्लॅक सांगितलं मी आता स्वतःने ब्लॅक नाही घातला.
त्याने मामीला बी बोललो मी ब्लॅक घाल बोलला आज ब्लॅक.
तुम्हाला मामीनी ब्लॅक घातलाय, ताईने घातलाय.
मग
काय बोलता?
काय बोलताय मामा?
आम्हाला ब्लॅक सांगितलं.
सगळ्यांनी ब्लॅक घातला आणि बर्थडे बॉय आणि बर्थडे मम्मी आणि मग जर सेम असेल, तसंच असेल तर कोणी ओळखेल का?
नाही, तिची थीम वेगळी आहे. बरोबर. असं सरप्राईज होता का आम्हाला?
पण चिटिंग आहे ना, चिटिंग आहे ना.
चिटिंग झाली नाही. असू दे चल, पण छान झालंय. चला मी तुम्हाला डेकोरेशन दाखवते युवांशच्या बर्थडेचा. हो मॅडम,
बसू दे ग आत्याला.
कशात? तर दोघ्या बहिणींनी पण ब्लॅक घातला. आपल्याला फसवलं नाही ना? फसवलं आम्हाला. मग चला तुम्हाला डेकोरेशन दाखवते.
सरप्राईज दिला हिने, मला सांगितलंच नव्हतं.
काय सांगणार?
सांगितलं ना नाही, नवीन फोन घेतला तर सांगितलंच नाही आणि आता सरप्राईज देतेस. लाज नाही वाटत तुला? शरम नाही जरा शिवाशी? नवीन नवीन फोनचा नवीन ब्लॉग, पहिला ब्लॉग.
पहिला ब्लॉग.
तर अशाच प्रकारे अनुराधाने दाखव का थांब, नवीन फोन घेतलेला आहे आणि आता डबल पार्टी. मग तिला उचलता का तरी तो. तर आता थोडा वेळात बर्थडे सगळी माणसं जमा होत आहेत. थंडा दिला आम्हाला, थंडा पिऊन घेतो. आणि इकडे यांचं दोघींची बघा मस्ती मस्ती चालू झालेली आहे. एक नंबर आगाव आहे तो, आगाव. हे बघ मम मम चल चल, आगाव आहेस तू.
मारीला मारील.
नाही नाही, चल चल
ए आता दिवस पाणीपुरी जेवण असं
माम नाही, गेला गेला मग. अनुराधा काय काम करू सांग?
काय त्याचे दोन
अँकरिंग करू.
तुम्हाला अँकरिंग सांगितलंय, करणार आहात का नाही?
मिनिटाचं तो नाव घेतलं की गाणे येते.
मी करा, पण काय चुकलं विकलं तर मग परत पेमेंट कट करशील हं माझा.
पेमेंट कट
अनु
हा,
चुकला तर पेमेंट कट
गाणे लाव, गाणे लाव
पेमेंट पाठवायचं लगेच गुगल पे.
याला
थांब का, हिने मला अँकरिंगचं काम दिले आले आल्या.
जा मला चेक करून घ्या.
चुकलं बिकलं तर दगड मारू नका का.
दोष तुम्हाला देईल ती.
हा,
दगड नाही, दोन तिथे वाटलंय वाटलं.
पहिलेच मी अलाउन्स करेन. हिने आम्हाला फसवलं कलर मध्ये, मग फसवलं आम्हाला. ब्लॅक सांगून स्वतःने ब्ल्यू घातलाय. तर चला मित्रांनो, अँकरिंग करते आपल्या मैत्रिणीचा, आपल्या बहिणीचा कार्यक्रम तर करायला लागेल. काय चुकलं असेल तर राग मानू नका, आहे ना.
मानू नका, बरोबर आहे.
हा, चला करते अँकरिंग, बघा कशी करते ते.
ते पप्पाला पप्पा ए
तर आता अनुराधा आणि त्यांची एंट्री होते मस्तपैकी.
मी काय आणलंय?
कॅमेराला कुठे मध्ये झाले.
काय
बर्थडे बॉय, अय बर्थडे बॉय. हॅलो, इकडे बघा सगळ्यांनी. आज आपल्या लाडक्या युवांशचा बर्थडे आहे. तर आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं मी पाटील परिवारातर्फे हार्दिक स्वागत करते. आणि ज्याची आपण वाट बघतोय म्हणजे बर्थडेची, तर थोड्याच वेळात आपण केक कापणार आहोत. त्या अगोदर आपल्या हिरोची म्हणजे एंट्री होणार आहे. ती एंट्री आपल्याला बघायची आहे की नाही? आवाज नाही तर जेवले नाही वाटतं कोण. मागे जर एकदा बघा, आपला हिरो आलेला आहे. तर साऊंड भाऊ कुठे आहे? साऊंड तरी लावा जरा.
बाकीच्यांनी जरा टाळ्या तरी वाजवा.
अरे भाऊच्या बड्डेला डीजे वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा. अरे भाऊच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा. वर्षभर हसलावून वाट बघत या दिवसाचा, वर्षभर हसलावून वाट बघत या दिवसाचा. अरे बड्डे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा. आनंदाच्या शुभेच्छा या देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या या बड्डेला साऱ्या येणार. हे भरभराट आनंदाच्या शुभेच्छा या देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या या बड्डेला साऱ्या येणार. करून आता दणक्यात जगाला साऱ्या, करून आता दणक्यात जगाला साऱ्या डावायचा. अरे अन्न जल्लोष साऱ्या गावाचा, बड्डे आहे भावाचा, अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. अरे गाणं लावून शेखरच जल्लोष साजरा होणार वर्षानुवर्ष.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Friends and you. May good luck go with you. And happiness too.
काही नाही मारीन नाकावर.
Every heart you're adored. Happy birthday to you. A day of joy shining through. With laughter in the air. We celebrate, we care. Another year has flown, but memories we've grown.
सगळ्यांनी बोलायचं आहे का? बर्थडे बॉयचं नाव सगळ्यांना माहितीच आहे, युवांश आहे. जेव्हा मी बोलेन बर्थडे आहे, हा एक साथ बोलायचा. तर बर्थडे आहे, जेवणाची सोय केली इथे, जरा जोरात बोला. बर्थडे आहे. तर एवढ्या शुभ कार्य आपल्या इथे होणार आहे आज. अनुराधा रोशन पाटील यांचा मुलगा युवांश याला काय बोलायचं, याच्या तोंडात दोन शब्द ऐकायचे आहेत, पण ह्याला कोण बोलून दाखवणार? त्यांचा काका, मामा, आई, बाबा कोण आहे जे ह्याच्याशी बोलणार? कोण बोलणार? Okay okay.
बाबा बोल, बाबा.
युवांश हॅपी बर्थडे. कोण कोणतरी या इकडे. बाबा मला वाटतं त्यांच्याशी बोलतील. या या,
हा मोठा बाप्पा, मोठा बाप्पा.
मोठे पप्पांच्या तोंडातच बोलतील ते.
काय बोलशील बेटा? ए ए, ए, आ. बघ, गुड बॉय कोण? गुड बॉय, गुड बॉय कोण?
अगं बाई, कसं लाजतोय ना.
दादा. ए बोल, दादा बोल.
जोपर्यंत हा मुलगा बोलला ना मी केक कापून देणार नाही. आता तुम्ही त्याला बोलायला सांगा.
हे चाकू द्या, मला भूक लागली.
अरे बोल.
बोल बोल.
बाबा आई बाईला.
तर पाहुण्यांनी पहिले सगळ्यांनी आपल्या जागेवर बसून घ्या,
बसून घ्या, बसून घ्या सगळे, म्हणजे स- ब- केक कापताना सगळ्यांना दिसेल. बसा सगळे.
म्हणजे मागच्यांना पण दिसेल. तर आपल्या लाडक्या मुलाच्या बर्थडेला अनुराधाने त्याला एक छोटंसं गिफ्ट दिलंय. सगळ्यांनी जरा टाळ्या वाजवा, त्याला अंगठी घालते अनुराधा आणि फुगे पण आपोआप फुटतायत. <laughs> जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार. मागच्यानी पण प्लीज जरा टाळ्या तरी वाजवा बसून राहण्यापेक्षा. युवांशला मामानी पण मस्तपैकी चैन केलेली आहे, जोरदार, एकदम जोरदार टाळ्या वाजवा मामासाठी. मामा चैन एक शर्ती पण त्याला बोलून दाखवा, त्याला बोलावून सांगा. मला थांबा. तर ज्या वाट बघतो युवांशच्या बर्थडेची, तर सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. Happy birthday to you, happy birthday to you, happy
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. From good friends and true. From good friends and you. May good luck go with you and happiness too.
आपण ज्या हॉलमध्ये बर्थडे सेलिब्रेशन करतोय ना, तो हॉल आहे महेंद्र दादांचा आणि खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे जेवणाचं.
आणि हा महेंद्राचा मुलगा आहे का? अच्छा, मी पहिल्यांदा भेटले त्यांना, भेटलेली मी महोत्सवला.
आणि हे त्यांच्या मिसेस.
तर महेंद्र दादांना भेटून खरंच छान वाटलं. ज्यांना पण हॉल पाहिजे असेल त्यांनी नक्की बुक करा. ऍड्रेस मी टाकते डिस्क्रिप्शन मध्ये. Thank you दादा.
हाय, आमच्या ज्योतिताईच्या ज्योतिताईच्या चॅनलला एवढा व्हायरल करा आणि आमचा बर्थडे आमच्या भाचीच्या मुलाचा, तर हा
मामाची एंट्री, मामा आणि
आणि आम्ही आजी आजोबा आहोत.
ब्लॉग नक्की बघा.
सांगा त्यांना, आम्ही आजी आजोबा आहोत.
आम्ही आजी आजोबा आहोत.
आजी आजोबा आहेत का?
वाटतंय का?
चालेल, काही प्रॉब्लेम नाही. मला गुगल पे करा फक्त, शंभर शंभर रुपये बस झाले.
चालेल चालेल, करतो तुमचा चॅनल पाठवा.
जीपे करा, लगेच लगेच पाठवते स्कॅनर. तर फ्रेंड्स, हे आहे ज्याने आपल्या युवांशच्या बर्थडेच्या केक बनवलेला. तर आपल्या शॉपचं नाव तरी सांगा,
Yummy cake shop Vasar, वसार गावमध्ये.
कुठे आहे ते? वसारगावमध्ये. केक खूप छान होता. एकतीस जुलैला माझा बर्थडे आहे, तर नक्की माझ्या बर्थडेला पण बनवून द्या.
आम्ही नक्की स्पॉन्सर करू.
हा विचार पडतो तिथं चाललंय काय, पूर्ण प्रमोशन करते सगळीकडे.
मनीष मामाचा पोरगा, लहान पोरगा.
मामाचा मुलगा आहे का? बस बस.
सुरुवात केली आहे.
हा, जेवणासाठी पनीर आहे, छोले आहेत, राईस आहे, भाकरी आहे. मामाच्या मुलाला जास्तच घाई लागले जेवणाची. नाही, तू घे जेवून, आता आम्ही पण जातो. काय नाही, बरोबर आहे तुझी. तू जेव, तू बिंदास जेवत राहा, बिंदास जेव, तू बिंदास जेव. हे बघ, तुला सांगते, मला किती जण बोलले तू किती जाड आहेस, मला काहीच फरक पडत नाही. आपण आपल्या शरीरावरती कधीच लाजायचं नाही, बिंदास खात राहायचं. मी पण बिंदास खाऊन राहते, कोणाला काय बोलायचं ते बोलू दे, काय की नाही. तर जेवणासाठी इथे पनीर आहे, गुलाबजाम आहे, पापड आहे, कोथिंबीर आहे, छोले आणि राईस आहे. तर सगळेजण आता जेवून घेत आहेत मस्त. तर गाईस आता मी जेवून घेते. सगळेजण जेवायला बसलेत, मागे सुद्धा इकडे सुद्धा खूप आणि मी सुद्धा आता जेवून घेते. पाहुणे येतच राहतील, त्यांना आपण भेटूया नंतर. पहिले खूप भूक लागलेली आहे. जेवणाचा मेनू तर खूप छान आहे. चला आता मी जेवून बघते आणि सांगते कसं होतं जेवण. फ्रेंड्स, आता मी चाललेली आहे घरी. बर्थडे तर झाला मस्तपैकी आणि ही खूप लेट आली आणि आल्या आल्यावरती ती चिडचिड चिडचिड करायला लागली. चिडकी तशी पण रिअलमध्ये पण ती चिडकीच आहे. तुम्ही बघत असता व्हिडिओमध्ये पण ती खूप रागात बोलते, खडूस खडूस आहे आमच्या चौघींमध्ये.
स्वभाव स्वभाव मॅटर करतो, स्वभाव मॅटर.
नाही नाही, खडूसच आहे ती.
समोरच्याचा स्वभाव मॅटर करतो.
समोरचा स्वभाव सगळ्यांना माहिती आहे.
हो, माझा पण स्वभाव सगळ्यांना माहिती आहे.
मग खडूस आहे आमच्यातली एक नंबरची खडूस आहे, चार नंबर.
हा, सगळ्यात गोड आहे मी, सगळ्यात गोड.
सो चला आता आम्ही अनुराधाला भेटतो आणि घरी जातो.
सो आम्ही आता अनुराधाला भेट
आणि आमच्या व्हिडिओ खूप जण बोलतायत ना ग, कधी येतील कधी येतील.
खरं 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 सगळेजण मिस करतायत.
नाही, येतील लवकरच, कारण आम्हाला लग्न आहेत, घरात काम आहे, ती पण केली पाहिजे. ती झाल्यावर नव लवकरच आम्ही धमाकेदार एक व्हिडिओ घेऊन येऊ चौघी जणी मस्तपैकी. तर आता सगळ्यांना बाय करतो आणि निघतो. होय चल बाय. ही अनुराधाची बहीण आहे, चालली मी आता. हा, सगळे ओळखतात तिला. हो, आणि ही त्यांची गँग आहे.
तर असती जेव, असती जेव, बाय. शेवटी फायनली दिसलीस तू, घे दिसलीस तू, शेवटी दिसलीसच तू. चला रे बाय. चला सगळ्यांना भेटत भेटत निघूया आपण. चला येते मी पण. ही अनुराधाची जाऊबाई आहे. किती नंबर? किती?
पहिली.
पहिलीच. चला नंबर किती आहे तेच सांगू दे ना. आणि हा अनुचा भाऊ मामा, मामा जेवायला बसलेला आहे.
या जेवायला.
नाही आता आम्ही निघतो, तुम्ही जेवून घ्या आरामात.
हा, ही आत्या आहे.
ही आत्या आमच्या आत्याला मी पहिल्यांदाच भेटलेली आहे, पहिल्यांदाच बघितलं मी, म्हणून मी सांगितलं. तर युवांशी आपली आत्या आहे, पहिला नंबर आत्या आहे. किती जणी आहे एकूण? किती जणी आहेत? पाच जणी आहेत का? चला निघते मी.
Okay, bye बाय, सावकाश जावा.
हा मामी आठवण ठेवा. हा जेवण केलं मी.
केला ना?
बाबा चला निघते मी, येते मी. हा जेवली जेवली. तर इथे फोटो काढायचा नाही ना, फोटो काढून घेऊ पहिले.
हे असे युट्यूबर मला फोटो काढायला लावतात.
पैसे मारायचेत का म्हणून मामा मुंबई घरी आता.
भाऊ बोलले मी थांबायला तयार आहे, हीच थांबत चल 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 लावले.
बाबा मला ते बोले चल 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 चल.
बारा पण नाही वाजवत आहे काय स्वतः जेवल्या आणि मला जेवायची तशीच ठेवली आणि वरून मीच
बारा वाजता काय आहे? मी तुला विचारलं मी जेवू का, तू बोली जेव, मी जेवली.
मला नाही विचारलं जेवू.
जा मग जेवून घे, जा थांबते जा तुझ्या वेळेपर्यंत जा. सो फ्रेंड्स चला आता मी निघते. बर्थडे खूप छान झाला युवांशचा. भाऊ या ना. भाऊ तर काय लांबच लांबच उभे आहेत. पण एक गोष्ट आहे हा का, एक गोष्ट इथे जरा उजेड जाऊ दे मला, थांब ग थोडं लांब जाऊ दे.
भाऊ आमचे खूप लाजतात.
एक गोष्ट अनुराधाने आम्हाला सगळ्यांना फसवले आणि सगळेजण बोलले आम्हाला फोन करून स्टेटस टाकून बोलली ब्लॅक कलर घाला. मी ब्लॅक कलर घातला, ताईने घातला आणि ह्या दोघांनी घातला नाही. पण कारण असं आहे कारण त्यांना जरा वेगळं दिसायचं होतं, समजलं?
मग आता ज्या मुलाचा बर्थडे त्याचे आई वडील जरा हटके दिसायला पाहिजे ना.
असं आहे. हा त्याच्यामुळे तिने नव्हता घातलेला. तर कोणी राग मानू नका. आता आम्ही निघतो, जेवून घे तू मस्तपैकी, जा आतमध्ये, अजून जाडी हो, अजून मस्त राहा, घाबरू नकोस आपल्याला.
अजून जाडे हो मस्तपैकी, आपण भरभरून आपला कॅमेरा भरभरून आपण दाखवू,
हा जेवढ्या आपण जाड्या आहोत ना अजून जाड्या होऊन दाखवू,
मोबाईल भरून दाखवू, टेन्शन नाही घेऊ आम्ही, आम्ही खाऊ, आपल्याला टेन्शन नाही घेऊ.
मोबाईल फोडून बाहेर येऊ आम्ही. आणि बघा अशा प्रकारे मी पण निघाले आता, नीता पण. चला मग मी पण निघते, बाय बाय बाय.
नाही, तुम्हाला वस्तीला बोलवलं.
वस्तीला मी का आता का हॉल साफ करून जाऊ, जेवण ती उद्या मी येईन जेवायला.
ते तेवढं पडलं ते.
चला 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 आई.
नाही पडशील.
ए सगळ्यात भारी, ए थांब ना,
आई तर काय रागवले माझ्यावर, चालले मी तर लवकर पण जाते.
आता मला जरा नाचलो असतो, बिसलो असतो, काही केलं असतो.
ए सगळ्यात भारी, सगळ्यात फॅन्सी आमची आई, सगळ्यात फॅन्सी.
हा हो ना, एकदम मस्त मस्त छान अशी साडी लावलेली आहे.
बघा जरा लुक बघा, आम्ही तरी साध्या साड्या घेतल्या ना ते बघा.
मग
असं कसं बोलता तुम्ही? मी पण आहे छान.
नाही पण त्यांच्यावर
ए मी पण आहे छान.
असं कसं?
फॅन्सी नाही
मी पण आहे छान ग. चला सगळे छान दिसत आहेत.
नाही नाही, त्यांच्याकडे फॅन्सी नाही.
आणि आई मला एक थांबा आता, ए थांबा ग जरा.
त्यांचा लुक बघा, गेटअप बघा. ओके ठीक आहे.
सगळेजण आम्हाला बोलतात तुम्ही जाड्या जाड्या बायका कशाला व्हिडिओ काढता, जरा दोन तीन शब्दांना सुनवा, जाड्या असल्या म्हणून काय झालं?
कुठं झाडे आहेत बघा ना. अरे एक एक रिक्षाचे असत त्यांना झाडे बोलायच्या.
किती भारी त्यांनी. नाही आम्हाला आम्हाला बोलतात का बोलतात हो ना, बोलतात या जाड्या आहेत बोलतात.
नाही, मीडियम मध्ये मीडियम मध्ये झाडे नाही, नाही झाड्या कोण बोलेल आमच्या पोरीला? शहाण्या पोरी आहेत.
मग जाड्या बरी.
मग जेवले का तुम्ही?
चला आम्ही निघतो, बाय.
कोण बोललं?
हा
कोण बोललं झाड आहे?
हो बघा ना, आम्हाला बोलतात आम्ही जाडे आहोत.
कोण बोलतो बघा ना, लोक बोलतो हे झाडे आहेत.
हा ब्लॉग मध्ये बघा का आमच्या गिरीताईच्या ब्लॉग मध्ये आपला
हा
नाही मी काय सांगते, या इकडे या, या इकडे या.
सगळा बर्थडे.
काही लोक काय बोलतात आमचे व्हिडिओ बघून या बायका जाड्या आहेत, आता आम्ही जाडे आहोत, तुम्हीच सांगा.
नाही, असे हे बोलतो ते चुकीची, त्यांची नजर बदलली आहे.
हा
खरं म्हणजे या शेवग्याच्या शेंग्यासारखे आहेत.
अय्या thank you thank you okay thank you.
कसं आहे? okay.
असं पब्लिकचं पण म्हणणं आम्ही जाड्या नाही आहे.
येऊ येऊ नका इकडे आता बर्थडे.
चला ताई. ना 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 ना.
बल्कू सारखे नाही हा. हो ताई. ना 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 नाचा आता आम्हाला गरज नाही, आम्हाला साऊंडची गरज नाही.
आम्ही करतो माझा लेकच नाचायला लागला.
तर मित्रांनो फायनली आता आम्ही घरी आले आहे आणि युवांशचा birthday खूप छान झाला. युवांशला पुन्हा आमच्याकडनं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. खूप हसत होता, तुम्ही बघितलं असणारच आपल्या व्लॉगमध्ये. आणि छो मी तिकडे जाऊन थोडीशी अँकरिंग केली, म्हणजे आपल्याला सांगितलं अनुवादाने का थोडंसं अँकरिंग कर. आणि खूप दिवसांनी माईक हातात घेतल्यामुळे खरंच खूप छान वाटतं मला. माईकची मला खूप सवय होती आणि ती सवय मोडली, त्यामुळे आज खूप दिवसांनी माझ्या हातात माईक पडला, त्यामुळे मला खूप छान वाटलं. Thank you Anuradha. आणि चला अशाच प्रकारे मी ब्लॉग संपवते आणि काळजी घ्या. आणि आणि किती आणि आणि करते ना मी. <laughs> चला बाय, गुड नाईट.